आमचा एका ती नियमाप्रमाणे प्रसार सभा सर्व संपणार आहे आणि शेवटचे प्रसार कुठल्याही प्रकारचे लॉकडाऊन होऊ शकतात पण बाकी कुठल्याही प्रकारचा होऊ शकत नाही वीस तारीखला सकाळी सात वाजता पासून वोटिंग चालू आहे उद्या सर्व टीम्स पोलिंगसाठी जे आहे ते त्या त्या पोलिंग स्टेशनला पोहोचणार आहेत तीन हजार एकशे पासष्ट एवढे आपले पोलिंग स्टेशन्स आहेत सर्वात प्रथम आम्ही माहिती देऊ शकतो पोलिंग स्टेशन्सबद्दल पोलिंग स्टेशन्सबद्दल स्टेशन स्टेशन यावेळी स्टेशन लोक स्टेशन जे आपले वोटर्स आहे त्याची काळजी घेण्यासाठी त्यासाठी जे ओव्हरऑल वोटर, वोटर एक्सपिरियन्स आहे ते चांगल्या तयार करण्यासाठी आम्ही वेगवेगळे पाहून उचललेले आहेत जसं काही ठिकाणी स्पेशली शहरी भागामध्ये असं असतो की ज्या ठिकाणी जास्त वोटर आहे त्या ठिकाणी काही लाईन लागतात आणि म्हणून वोटर्सला थोडीशी गैरसोय होती यावेळी आमच्या नियोजन या पद्धतीने आहे की ज्या ठिकाणी लाईन लागेल किंवा ज्या ठिकाणी हजारची पेक्षा जास्त वोटर आहे त्या ठिकाणी आम्ही टोकन लोकांना देणार आहोत जेणेकरून लोकांना लाईनमध्ये उभे राहण्याची आवश्यकता नाही ते त्याचा टोकन नंबर घेऊ शकतात आणि मग जेवण जवळची जे खोली आहे त्याच्यामध्ये जाऊन बसू शकतात आणि त्याचं नाव पुकारलं जाईल आणि त्याच्यानंतर ते वोट करू शकतात चान्स त्याने नाव पुकारला आणि त्याने एका आला आलं नाही आणि ते नंतर आले तरी सुद्धा त्याने प्रायरिटीवर वोटिंग करण्याची संधी दिली जाते उद्देश असा आहे की लोकांना जास्त लाईनमध्ये दे उभे राहण्याची आवश्यकता बसली पडली नाही पाहिजे याशिवाय प्रत्येक ठिकाणी लाईनचे जवळच आणि खुर्च्याची सुद्धा सोय व्यवस्था करून देतो की ज्या लोकांनी खोलीमध्ये जाऊन बसायचे नाही आहे ते लाईनच्या जवळच सुद्धा खुर्च्यावर बसू शकतो तशी आम्ही नियोजन करून देत यावेळी देत आहोत पाण्याची व्यवस्था हेल्थ किट इतर जे गोष्टी आहेत त्या प्रत्येक ठिकाणी उपलब्ध करून देत आहोत यावेळी याशिवाय जे ओल्ड वोटर आहेत ज्याची वय जास्त आहे किंवा दिव्यांग वोटर आहे त्यासाठी सुद्धा आम्ही विशेष एन सी सी कॅडेट्स एन एस एस सी कॅडेट्स प्रत्येक लावण्यात आलेली आहे वोटिंग करण्यासाठी सर्व जे यंत्रणा आहे ते त्यांना मदत करतील व्हीलचा जर गरज आहे त्यांना व्हीलचेअर सुद्धा उपलब्ध करून दिली जाईल जे लोक स्वतः येऊ शकत नाही त्यासाठी आम्ही शासकीय यंत्रणाद्वारे गाड्या उपलब्ध करून दिलेली आहे जे लोक स्वतः चालून घेऊ शकत नाही त्यासाठी उपलब्ध करून दिलेली आहे शेवटी आमचा उद्देश आहे की लोकांना एकदम चांगल्या पद्धतीने खूप इझिली वोटिंग करता आला पाहिजे कुठल्याही प्रकारचा त्रास नाही झाला पाहिजे या पद्धतीने आम्ही पाहूचलेली आहे मला आम्ही कंटिन्युअसली जे सर्व पोलिंग स्टेशन आहे ते वेबकास्टिंगद्वारे करून दौर पाहत येणार आहोत ज्या ठिकाणी आम्हाला इकडे असा प्रकार काय दिसला आहे की काही ठिकाणी लाईन मोठी लागलेली आहे तर तिथे रिझल्ट मध्ये जे आमची पोलिंग मनुष्यबळ आहे त्यांना पाठवून आणि तिथे सुलभ पद्धतीने फास्ट गतीने वोटिंग करण्याचं याच्या पद्धतीने जाणार आहे सर्व जे आमचे पोलीस बंदोबस्त आहे त्यांनाही हा सूचना खूप चांगल्या पद्धतीने आणि त्यांना ट्रेनिंग सुद्धा देण्यात आलेली आहे की एक वेळी आतमध्ये चार लोक असले पाहिजे जेणेकरून जे वोटिंग आहे ते फास्ट राहतील त्यावेळी लोकांना संभ्रम असतो की एक वेळी एकच माणसाला आपण आतला पाठवू शकतो तसं काही नाही आहे आपण एक वेळी पोलिंग स्टेशन मध्ये कमीत कमी चार लाख चार लोक पाठवू शकतो जेणेकरून जे एकूण वेळ लागतो वोटिंग करण्यासाठी ते जास्त लागणार नाही तर अशा पद्धतीने एकूण नियोजन आहे उन्हाला जास्त नाही आहे म्हणून ऊनची जास्त लोकांना प्रॉब्लेम लो होणार नाही यावेळी पण तरी सुद्धा पाण्याची आणि इतर व्यवस्था आम्ही या ठिकाणी केलेली आहे तर आमच्या सर्वात प्रथम सर्व लोकांना हाच एक संदेश देते आणि याच्याशिवाय आम्ही यावेळी असे दहा टक्के मिनिमम ज्या ठिकाणी वोटिंग होता लोकसभा रह दरम्यान तसे पोलिंग स्टेशन पण आयडेंटिफाय केलेले आहे आणि त्याची संख्या शंभरच्या पेक्षा जास्त आहे आणि त्या ठिकाणी आम्ही मॉडेल पोलिंग स्टेशन म्हणून डेव्हलप करत आहोत वेगवेगळी थीम्स बांबूची थीम असेल कोयना हॉटेलची थीम असेल गडकीची असेल वेगवेगळी थीम सुद्धा आम्ही मॉडेल पोलिंग स्टेशन उभे करत आहोत जेणेकरून एक वॉटलमध्ये ज्या ठिकाणी बोटिंग कमी असते त्याच्यामध्ये एक इच्छा असली पाहिजे की आम्ही जाऊन पाहू की आमचं पोलिस स्टेशन कशा पद्धतीने शासनाने तयार केला शासनाने तयार केला तर तेही उपक्रम आम्ही हातात घेतलेला आहे याच्याशिवाय आमचे महिला बचत गटाचे जे टीम्स आहेत जवळपास दोन हजार टीम गठीत केलेली आहेत जे कंटिन्युअसली प्रत्येक कुटुंबाला जाऊन प्रत्येक पन्नास मागे शेवटचे सात दिवसामध्ये कमीत कमी तीन वेळेला कुटुंबाला जाऊन भेट देतील त्यांना सांगतील की तुम्ही जाऊन वोट करा त्याच पद्धतीने वीस तारीखला सुद्धा सकाळी सात वाजता दुपारी एक वाजता आणि संध्याकाळी चार वाजता तीन वेळेला ते कुटुंबाला भेट करतील ते सर्वांना सांगतील की तुम्ही जाऊन वोट करा सर्व लोकांना प्रोत्साहन देणे उत्साहन देणे आमचा उद्देश आहे की लोकांना बाहेर येऊन वोट केला पाहिजे जी। लोकांनी आमची अपील राहील की जर आपल्याला चांगली गवर्नन्स पाहिजे असेल तर मताचा जे हक्क आहे ते तुम्हाला राबवलं पाहिजे तुम्हाला योग्य कॅंडिडेट कॅन्डिडेट वाटतोय त्यांना तुमच्या मताचा मत देऊन आणि त्यांना निवडण्यासाठी तुम्हाला प्रयत्न केला पाहिजे सर्वांची जबाबदारी आहे प्रशासन त्याच्या स्तरावर जे काही गोष्टी आवश्यक आहेत मतदान सुलित करून घेण्यासाठी ते सर्व काम उचलत आहे पार्किंगची व्यवस्था सुद्धा प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी आवश्यकता आहे ज्या ठिकाणी आपल्याकडे जागा नाही आहे त्या ठिकाणी जवळ एकदम जवळ तिथे असू शकतो तिथे पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे ते सॅनिटीज पण लावण्यात आलेली आहे तुम्ही एकदा जवळ आले तुम्हाला व्यवस्था आहे तर याबद्दल सर्व काळजी आपण घेतलेली आहे तर लोकांनी बाहेर घ्यावा सात वाजतापासून वोटिंग चालू देईल संध्याकाळी सहा वाजतापर्यंत वोटिंग चालू येईल वीस तारीखला आणि वोटिंग करावं याशिवाय पैसेच्या वाटप होऊ नये त्यासाठी आम्ही खूप मोठ्या प्रमाणावर काही दिवसापासूनच काळजी घेतलेली आहे याच्यामुळे यावेळी आतापर्यंतचे सर्वात जास्त सीझन्स मध्ये झालेले आहे तेरा कोटीची पेक्षा जास्त आपण निधी किंवा निकट किंवा चुलकी वगैरे अशा प्रकारची गोष्टी आपण इंटेल द्वारे एफ एस टी द्वारे पकडलेले आहे हा जे नंबर मागच्या विधानसभा मध्ये एक कोटीची पेक्षाही कमी होता आणि त्याच्यापेक्षा आपण जवळपास जवळपास तेरा पट तेरा पटीने आतापर्यंत सीझन केलेले आहे आता शेवटचे जे अठ्ठेचाळीस तास आहेत त्यामध्ये आणखीन काळजी आम्ही घेत आहोत काही ठराविक गाव आम्ही आयडेंटिफाय केलेले आहे जिथे आम्हाला वाटते की पैसा वाटप होण्याची शक्यता असू शकते त्याची संख्या पन्नास चे जवळ आहे त्या त्या कुठली गाडी येणारी जाणारी त्याचा त्याच्यावर वॉश ठेवली जाणार आहे त्यांना त्याची तपासणी केली जाणार आहे जेणेकरून कुठल्याही प्रकारच्या निधीचं वाटप होऊ नये इलेक्शनच्या दिवशी सुद्धा जे पोलिंग स्टेशन्स आहेत सेन्सिटिव्ह पोलिंग स्टेशन्स आहेत त्याची आमची इंटर आहे किंवा जे फास्ट एक्सपिरियन्स आहे तिथे किती इलेक्शन लढवले जातात तेही आम्ही आयडेंटिफाय केलेले आहे ते त्या ठिकाणी ब्रोडचा वापर करणार आहोत जेणेकरून शेवटचे तीन त्या ता तासामध्ये पैशाचा वाटप होतो पोलिंग स्टेशनच्या जवळ तसा होऊ नये त्या ब्रोडमध्ये त्या व्हिडिओ कोणी दिसला अशा प्रकारचे चुकीचे कार्यवाही करताना तर दि त्याच्यावर कायदा खाली कडे कारवाई केली जाईल तर असा कोणी कारवाई करू नये पण आम्ही आमच्या स्थळावर अशा प्रकारची सेवा पाहून केलेली आहे कॉम्बिंग ऍक्टिव्हिटीज असेल किंवा रूट मार्च असेल ते सगळं पोलिसद्वारे केले जात आहे व्हॉयंट्स आपण जिल्हा ते चांगली गोष्टी आहे पण पैसेच्या आपण वाटप होऊ नये त्याच्यासाठी सुद्धा कालची प्रशासनाद्वारे घेतली जात आहे सर्व जे वोटर्स आहेत त्यांनाही आमची अपील नाही की कोणाचेही पैसे घेऊन वोट नाही केला पाहिजे ते सुद्धा एक प्रकारच्या आहे पैसे देणारा पैसे घेणारा दोघेही दोषी असतात आणि आपण लोकशाही आहे त्याच्यामध्ये एक प्रश्न निर्माण निर्माण करतो त्यांना त्यांना अपमानित करतो जर आपण अशा प्रकारची मोठ्या गोष्टी केली तर हे गोष्टी सुद्धा होऊ नये मात्र प्रशासनाची जबाबदारी जबाबदारी आहे की पण घेऊ नका आणि कोणाला जर तुम्हाला माहिती मिळत असेल तर प्रशासनापर्यंत माहिती पोहोचावा जेणेकरून आम्ही त्याच्यावर योग्यची कारवाई सुद्धा करू शकतो आमची जे सर्व टीम्स आहेत त्याची ट्रेनिंग संपलेली आहे मशीनची कमिशनिंग झालेली आहे दोन एसी जे आहे वाहन आणि कोरेगाव त्या ठिकाणी मला एकची पेक्षा जास्त बॅलेट युनेट लागते दोन बॅलेट युनिट लागते बाकी प्रत्येक ठिकाणी आम्हाला एक एक बॅलेट आवश्यकता लागते तर ते कमिशन वगैरेचं जे काम आहे ते पूर्णपणे केलेले आहेत सी मध्ये आम्ही खूप काळजीपूर्वक काम केलं होतं कोणी असू दे कोणी मॉडर कोर्ड उल्लंघन करू नये त्याची आम्ही काळजी घेतलेली होती ज्याने मॉडर कोड ऑफ चा उल्लंघन केला दहा वाजताच्या नंतर सुद्धा काही ठिकाणी समजा की त्याचा प्रचार चालून ठेवला तर त्याच्यावर आम्ही गुन्हे पण दाखल केले काही उदाहरणं तसे आहे काही ग्रामपंचायत किंवा सरपंच किंवा ग्रामसेव कोणी असू दे जर मोडल कोड ऑफ कंडक्ट उल्लंघन केला तर त्याच्यामध्ये आम्ही कारवाई केलेली आहे कुठे आम्हाला जर पैसे वाटप करताना सापडले तर त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे त्याचे पैसे केलेले आहे आणि हा जे कारवाई येणारे शेवटचे अठ्ठेचाळीस तास आहे त्याच्यामध्ये आणखी जास्त केली जाणार तर कोणीही अशा प्रकारची कारवाई करू नये चुकीच्या नाही हे जिल्हाधिकारी म्हणून मी सर्वांना आवाहन करतो आणि शेवटी आमचं सर्वात मोठं आव्हान सर्व उद्या हाच आहे की खूप मेहनतीने जवळपास तीस हजार यंत्रणा हा इलेक्शन पार पडण्यासाठी मागचे बरेच महिन्यापासून कष्ट घेत आहेत खूप छोटे छोटे गोष्टी असतात त्याच्यावर खूप बाधिक लक्ष घेतला जातो आणि मन हा इलेक्शनची तयारी पूर्ण होते म्हणजे वोट यादी तयार करण्यापासून एपी कार्ड घरापर्यंत पोहोचून देणे त्याच्यानंतर मशीन तयार करणे साहित्य तयार करणे मनुष्यबळाला ट्रेनिंग देणे हे सर्व गोष्टीमध्ये यंत्रणाची खूप मेहनत लागते लोकशाहीला जीवन ठेवण्यासाठी पुढे घेऊन जाण्यासाठी खूप मेहनत लागते तर सर्व लोकांची जबाबदारी आहे की आता त्याचे जीवनचे जे एक तास आहे ते त्यांनी काढलं पाहिजे आणि वीस तारीखला जे बुधवारी आहे पुढे माझी कुठली सुट्टी पण नाही आहे तर लोकांनी जाऊन वोट करावा आणि आजपर्यंत मला वाटते कधी सगळ्यांमध्ये पंच्याहत्तर टक्के वोटिंग झालेलं नाही तर पहिल्यांदा पंच्याहत्तर टक्केची पेक्षा जास्त पद्धती सदरामध्ये झाला पाहिजे तसे आम्ही जिल्हाधिकारी म्हणून सर्व सताराच्या प्रशासनाच्या वतीने आवाहन करतो